शहादा येथे जोरदार अवकाळी पावसाची हजेरी. पावसामुळे वातावरणात गारवा, शहरातील रस्त्यावर पाणीच पाणी. अनेक दिवसांपासून तापमानाचा पारा मोठ्या प्रमाणात वाढला होता. उकाड्यामुळे नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत होता. मात्र सोमवारी दुपारी अचानक तापमानात घट होऊन जोराचे वारे सुरू होऊन ढगाळ वातावरणात बदल होऊन जोरदार पावसाला सुरुवात झाली. सुमारे एक तास सुरू असलेल्या पावसामुळे शहरातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साठले होते. झालेल्या या अवकाळी पावसामुळे वातावरणात मोठ्या प्रमाणात गारवा निर्माण झाला आहे. अनेक दिवसाच्या उकाड्यानंतर पहिला जोरदार पाऊस आल्याने लहान बालकांनाही त्यात आंघोळ करण्याचा मोह आवरता आला नाही. सोमवारी सकाळपासून शहादात सर्व परिसरात तापमानाचा पारा मोठ्या प्रमाणात वाढला होता. मात्र दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास जोराचे वारे सुरू होऊन वादळ निर्माण झाले. त्यामुळे अचानक आलेल्या वाऱ्यामुळे शहरातील व्यावसायिकांची एकच धावपळ बघायला मिळाली. सध्या आंब्याचे सीझन सुरू असल्याने शहरात मोठ्या प्रमाणावर लॉरीवर व्यावसायिक आंब्याची विक्री करत आहेत. उन्हापासून बचाव व्हावा म्हणून मोठमोठ्या छत्र्या लॉरीवर लावल्या जातात. सोमवारी दुपारी आलेल्या जोराच्या वाऱ्यामुळे व्यावसायिकांच्या छत्र्या उडून नुकसान झाले. सुदैवाने यात कोणालाही दुखापत झाली नाही. स्टेट बँक चौक, बसस्थानक परिसर, जनता चौक आदी भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचले होते. INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.